माझे वडील शिक्षक असल्यामुळं मला हा शिक्षकी पेशा हा आवडतो आणि त्यामुळं मला विद्यार्थ्यांना शिक्षण देणं हे मला वडिलाकडून मला अवगत झालं आणि ते सांगायचे की हा पेशा एकदम चांगला पेशा आहे आणि यामध्ये काम करावं असं माझी व तसेच वडिलांची इच्छा असल्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो.
मी मिलिंद वाघमारे, Mind Light Newsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर भारतीय संस्कृती एक आदर्शवत संस्कृती म्हणून ओळखली जाते. भारतीय संस्कृतीमध्ये मातृदेवो भव, पितृदेवो भव, गुरुदेवो भव आणि अतिथी देवो भव हा संस्काराचा अनेक वर्षापासून चाललेला हा जो पायपीट आहे, खरं तर एक आदर्श आहे आणि जगाला शिकवण देणारी आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान म्हणजे गुरुवर्यांना दिलं जातं. गुरु हे देवापेक्षाही सर्वश्रेष्ठ असतात असंच म्हटलं जातं. आणि आज असेच एक गुरुवर्य आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. खरं तर त्यांच्याशी गप्पा मारताना, त्यांचे अनुभव जाणून घेताना तुम्हाला हे नक्कीच आवडणार आहे. आज माझ्यासोबत चर्चेसाठी उपस्थित आहे सन्माननीय गुरुवर्य विनायकराव दत्तात्रयराव जाधव पाटील सर. सर, आमचं Mind Light Newsमध्ये आपलं सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, मी विनायक दत्तात्रयराव जाधव, राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील मी रहिवासी आहे.
सर, तुमच्याबद्दल आणि तुमच्या कार्यकर्तृत्वाबद्दल आमच्या सर्व श्रोत्यांना जाणून घ्यायचंच आहे. तर तुम्ही आपलं शिक्षण नेमकं कुठे झालेलं आहे आणि आपण कोणकोणतं शिक्षण घेतलेलं आहे?
माझे प्राथमिक शिक्षण ग्रामीण भागात म्हणजेच राजुरा बुद्रुक येथे माझ्या मूळ गावी झालेले आहे, पहिली ते सातवी. आणि त्यानंतर आठवी ते दहावी शांतिनिकेतन विद्यालय आंबुलगा बुद्रुक येथे माझं दहावीपर्यंत शिक्षण झालेले आहे.
सर, त्यानंतर जे महाविद्यालयीन शिक्षण आहे, आपण ते नेमकं कुठं घेतलं?
मी देगलूर महाविद्यालय देगलूर येथे 12वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि घेत असतानाच मला माझे वडील शिक्षक असल्यामुळं D.Ed colleges निघाले होते, तर त्या D.Ed कॉलेजसाठी माझ्या वडिलांनी की इकडे शिकण्यापेक्षा आपण शिक्षक व्हावं, माझी पण इच्छा आहे असं म्हणून वडिलांनी म्हटलं आणि मला D.Ed ला
तुम्ही ऍडमिशन घेतलात आणि तिथे तो प्रवेश आपण निश्चित करून शिक्षण घेतलं.
हो.
सर, खरं तर हा जो शिक्षक गृहतेचा जो शिक्षण आहे, आता डीएडचं जो शिक्षण आहे, तर ते नेमकं आपण कुठे घेतलं आणि कोणत्या महाविद्यालयातून हे पूर्ण केलं?
माझं D.Ed तसं मुखेड येथे झालेले आहे, कारण नागोराव जाधव हे आमचे पाहुणेच होते आणि त्यांच्याकडे माझं D.Ed चं हे शिक्षण माझं पूर्ण झालेले आहे.
सर, खरं तर शिक्षण झाल्याच्या नंतर आपण नोकरीकडे आपण वाटचाल करत असतो आणि हे खरं तर नोकरी ही आवश्यक असते, तरी सुद्धा एक कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणून तुमच्या घरगुती जीवनाबद्दल, परिवाराबद्दल काय भावना व्यक्त करता?
माझे वडील शिक्षक असल्यामुळं मला हा शिक्षकी पेशा हा आवडतो आणि त्यामुळं मला शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षण देणं हे मला वडिलाकडून मला अवगत झालं आणि ते सांगायचे की हा पेशा एकदम चांगला पेशा आहे आणि यामध्ये काम करावं असं माझी व तसेच वडिलांची इच्छा असल्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो.
आपण किती भावंडे आहात आणि किती बहीण वगैरे काय सांगा तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमीच्या संदर्भात?
आम्ही 3 भावंड आणि एक बहीण असा आमचा परिवार आहे.
सर, आपण डीएडचं शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर आपण कधीपासून नोकरीला आपण रुजू झालात आणि तो वर्ष कोणता आणि नेमकं सुरुवातीचा दिवस हा खरं तर शिक्षकासाठी आणि नोकरी जेव्हा आपण स्वीकारतो तो दिवस अस्मरणीय असतं, तर आपण असा अस्मरणीय दिवस कोणत्या शाळेपासून आपण सुरुवात केला?
माझं D.Ed 1988ला झालं. त्यानंतर माझं ड्युटी ही जी आहे 5/11/90, या 5/11/90मध्ये मी सर्व्हिसला लागलो आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगनाळी, तालुका त्यावेळेस बिलोली तालुका होता, आता तो तालुका धर्माबाद झालेला आहे. माझा पहिला दिवस खरोखरच मला ज्यावेळेस सर्व्हिसची ऑर्डर आली तर माझे वडील शेताकडे गेलेले होते, तर मी ते ऑर्डर घरी येताच पाहिलं, तर ते घेतल्याच्या नंतर मी वाचलं आणि मला नोकरीचा कॉल आला. हा आनंद मला गगनात मावेनासा झाला. आणि माझे वडील शेतात होते, कामानिमित्त गेले होते, तर मी त्यांच्याकडे धावत पळत 2 किलोमीटर अंतर हे मी ते 10 मिनिटामध्ये पार केलो असेल असंही आज मला वाटतंय. धावत पळत मी खूप वेगाने मी त्यांच्याजवळ जाऊन माझा तो आनंद माझ्या वडिलांना मी देण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे मुळामध्ये ती बातमी अशी होती की वडिलांची इच्छा उलट तुमची इच्छा, म्हणजे दोघांच्याही इच्छेसारखं तो दिवस घडला होता आणि तो खूप आनंदाचा दिवस होता, उत्साहाचा दिवस होता आणि काही लवकरात लवकर आपण वडिलांना ही बातमी कळावी ही भावना तुमच्या मनामध्ये होती आणि आपण वडिलांना सुद्धा कळवलात. खरं तर हे कळवल्याच्या नंतर तुम्ही शाळेमध्ये जेव्हा पहिल्यांदा गेलात तो पहिला दिवस किंवा पहिला तास तुम्हाला कसा वाटतो?
तसं आम्ही वडील माझ्यासोबत शिक्षक असल्यामुळं जॉईनिंग कशी करायची, उपस्थिती कशी करायची हे माझ्यासोबतच ते आले होते. आम्ही धर्माबादला उतरलो, मग तिथून मग आम्हाला परत मंगनाळी या गावी जायचं. तर आम्ही गेलो तिथं. तिथं मोठा स्टॉप, सातवीपर्यंतची शाळा होती आणि मला पाहिल्याबरोबर मला ती शाळा पाहून, माझी पहिली शाळा पाहून मला खूप आनंद वाटला. आणि माझी जॉईनिंग होईपर्यंतच मला तिथले बासरकर सर म्हणून मुख्याध्यापक होते आणि PR Kadam तसेच वरगंटवार आणि आटोड असे शिक्षक होते. आणि त्यांनी म्हटले की जा रे जाधव, तू आणि जाऊन वर्गावर एक तास घेऊन ये. मग मी लागलीच गेलो, एका पाचव्या वर्गावर गेलो आणि मी त्या ठिकाणी मराठीचा विषय धडा तिथं मुलांना शिकवलं.
खरं तर सर, शिक्षक आणि विद्यार्थी म्हणजे गुरु शिष्याचं जे नातं आहे ते अतिशय अप्रतिम असं नातं राहतं. गुरु शिष्याच्या नात्याबद्दल अनेक उदाहरणं आहेत आणि हाच नात्यातला जो प्रेमभाव आहे, जो स्नेहभाव आहे, तो तुम्हाला विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये कसा अनुभवायला मिळाला? नेमकं विद्यार्थी आणि तुमचं नातं जे आहे ते कसं दिवसेंदिवस फुलत गेलं?
विद्यार्थी आणि शिक्षक हे नातं जसं आपण चहा घेतो, जसं कप बशीचं जसं नातं आहे, तसं विद्यार्थी आणि शिक्षकाचं हे नातं एकदम जवळूनचं नातं आहे. कारण आम्ही त्या विद्यार्थी दशेतून आम्ही गेलो, शिक्षकांविषयी खूप आम्हाला आवड, तसं आजही आमच्याविषयी विद्यार्थी जे आहे ते आमच्याजवळ प्रेमाने ते जवळ विद्यार्थी येतात असं मला सांगावंसं वाटतंय.
सर, आणखी एक गोष्ट मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावीशी वाटते. प्रामुख्याने कसं असतं की तुम्ही अनेक वर्षे सेवा करता, विद्यार्थ्यांना घडवता, विद्यार्थी मोठे होतात आणि अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी कार्यरत सुद्धा होतात. जेव्हा ते विद्यार्थी तुम्हाला अनंत कालानंतर, बरेच दिवसानंतर तुमच्या भेटीस येतात किंवा भेटतात, तेव्हा तो अनुभव आणि जो तुम्ही त्या विद्यार्थ्यांना शिकवलेला जो पहिला धडा आहे किंवा ते त्याला घडवण्याची जी प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेपासून त्या विद्यार्थ्यांच्या परिपूर्णतेकडे जेव्हा आपण पाहतो तर कसं पाहता एकूणच?
तो विद्यार्थी ज्यावेळेस भेटला तर मला माझं हृदय फुलून येतं की माझा विद्यार्थी काही ना काही घडला. कोणी शिक्षक आहेत, कोणी उच्च विद्या विभूषित आहेत आणि ते भेटल्याच्या नंतर मी, सर, मी या नोकरीवर आहे, मी शिक्षक झालो, तुम्ही शिकवलात म्हणून मी झालो आणि तुमचं आम्हाला मार्गदर्शन भेटलं म्हणून आम्ही ह्या पदावर आहोत, असं म्हटल्याच्या नंतर आमचं जीव हृदय भरून येतं त्यांच्याविषयी.
खरं तर म्हटलं जातं, गुरु तुमच्या ममतेची ही जगावेगळी प्रीत आहे, अंधारही दूर होते अशी जीवनाची ज्योत आहे. खरं तर त्या विद्यार्थ्यांच्या जीवनातील अंधार प्रत्येक शिक्षक गुरु आपलं दूर करण्याचं काम करतो, पण त्याचबरोबर त्या समाजातील सुद्धा अंधार दूर करण्याचं काम करतो आणि समाजाचं सुद्धा त्या शिष्याशी आणि गुरुचं नातं शिष्याशी आणि समाजाशी अतिशय अतूट असं बनत असतं. तर तुम्ही जेव्हा अनेक शाळेमध्ये तुम्ही गेलात तर त्यावेळेस त्या समाजातील अनेक व्यक्तींचा जो अनुभव आलेला आहे तो कशा पद्धतीचा अनुभव होता?
मी ज्या ज्या शाळेमध्ये नोकरी केलं तो म्हणजे मला 2 वर्षाचाच कालावधी मंगनाळी येथे लागला. त्यानंतर मी उंदरी येथे आलो. माझ्या गाव परिसरामध्ये मी आलो आणि परिसरामध्ये आल्याच्या नंतर मला एक वेगळाच आनंद त्या गावाबद्दल मला वाटला. आणि जे कोणी समजा गावातले नागरिक शाळेमध्ये काही कामानिमित्त आले, विद्यार्थ्यांची चौकशी करणे किंवा त्यांना काही कागदपत्र टीशी पाहिजे असं काय आल्याच्या नंतर त्यांना सन्मानपूर्वक मी बसवायचं आणि त्यांना बोलायचं की तुम्ही का आलात असं म्हणल्यानंतर त्यांची अडचण सांगितलं, मग त्यांचं ताबडतोब निवारण करणं हे मला चांगलं अवगत आहे.
सर, आणखी एक गोष्ट महत्वाची की समाजातल्या अनेक घटकांशी आपलं नातं जुळलेलं असतात, परंतु एक गोष्ट या ठिकाणी आपण समजून घेतली पाहिजे की गुरु हा अखंड समाजाचा एक महत्वाचा मार्गदर्शक म्हणून ठरतो, मार्गदर्शक देण्याचं काम करतो. हे सगळे अनुभव आपण एक समाज सुधारण्याच्या दृष्टिकोनातून, समाजाला घडवण्याच्या दृष्टिकोनातून शिक्षकाचं महत्व नेमकं कसं सांगाल?
कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण शिकल्यामुळं आपण सर्व्हिस करू शकतो, कोणता व्यवसाय करू शकतो.
आणि आपल्याला कोणतीही काही कसल्या प्रकारची अडचण किंवा मला हे येत नाही असं दुसऱ्याकडे हात पसरायची आपल्याला वेळ येत नाही, कारण आपण उच्च विद्या विभूषित झाल्यामुळं आपल्याला चांगल्या गोष्टी त्यामुळं समजतात असं मला वाटते.
सर, तुम्ही अनेक वर्ष विद्यार्थ्यांना सेवा दिली. या सेवेमध्ये असे अनेक विद्यार्थी घडले गेले. तो असा एक आता प्रसंग की जो खरंच तो विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर जात होता आणि तुमच्या सहवासात आल्यानंतर तो शिक्षण घेऊ शकला किंवा त्या शिक्षणाचे त्यानं स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल घडून तो चांगल्या पद्धतीने जीवनमान जगतोय, असा काही एखादा प्रसंग, काही अनुभव तुमचा सांगाल?
हो, आहे. यादव रामचंद्र पांचाळ, तो एकदम गरीब परिस्थितीतला होता आणि त्याला बऱ्याचशा अडचणी यायच्या, पण आम्ही शिक्षक मंडळी त्यांना मदत करायची की पुस्तक नसेल किंवा वही पेन नसेल तर त्यांना मदत करायची, असं आम्ही त्यांना मदत करत होतो.
म्हणजे शिक्षक हा केवळ शिक्षक नसतो, तर कधी वडिलांची भूमिका बजावत असतो, तर कधी आईची भूमिका सुद्धा बजावत असतो. आणि हे सगळं आपण अविरतपणे 34 वर्षे सेवा दिलीत आणि सेवा दिल्याच्या नंतर आज जो पहिल्या दिवसापासूनचा आजपर्यंतचा जो प्रवास आहे, तो एकंदरीत या प्रवासाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खूप काही मला मी प्राप्त केलं असं मला वाटतंय की विद्यार्थ्यांना जे ज्ञानदानाचं कार्य आहे दिल्यामुळं या आज 34 पिढी माझ्या हातातून आज देशाचं नागरिकत्व पत्करलेले आहेत, असं एक मला स्वाभिमान वाटतो.
खरं तर तुम्ही उल्लेख केला की एखादा इंजिनियर, डॉक्टर किंवा एखाद्या काही दुसऱ्या कोणत्याही क्षेत्रातला एखादी व्यक्ती चुकली तरी चालू शकते, परंतु शिक्षक जर एक वेळ जर चुकला तर अनेक पिढ्यांचं भविष्य धोक्यात येऊ शकतं. आणि आपण अनेक विद्यार्थ्यांना गेल्या 34 वर्षातील 34 पिढ्यांना उभं करण्याचं काम केलं. हे सगळं करत असताना आज आपण समारोपाकडे येतो, आपल्या कार्याला कुठेतरी पूर्णविराम देण्याची वेळ येते, तर तो भावना, ती भाव जो आपल्या खरं तर कंठ दाटून येतो. आपण एवढी वर्षे सेवा दिल्याच्या नंतर आपण विद्यार्थ्यांच्या सहवासातून दूर जातो, हे कसं वाटतं नेमकं?
खरोखर आहे, कारण आपलं वय हे 58 वर्ष, 58 वर्ष झाल्याच्या नंतर एक म्हणजे वृक्ष जसा असतो, वर पान येत असते, त्यांना कधी ना कधी वरचं पान आहे ते ते खाली यावं लागते. कारण ही पुढे वंश परंपरा ही जी आहे शिक्षणाचं म्हणा किंवा
प्रत्येक क्षेत्रामध्ये तो आहेच.
आहे, कारण वय वाढत जाते आणि खालचं पान गळत राहते. तसं जे निसर्गाचा नियम आहे त्या निसर्गाच्या नियमाप्रमाणे आपलं सुद्धा सर्व्हिस एक आनंदाचा दिवस आणि शेवट एक दुःख वाटते, पण खरोखरच शरीर थकलेले असते आणि थकल्यामुळं तो एक क्षण की आता पुरे पुरे आता सर्व्हिस, आता आपण इतर गोष्टीकडे आपण लक्ष देऊ किंवा आपल्या घरच्या कौटुंबिक बाबीकडे आपण लक्ष देऊ, असं एक
प्रामाणिकपणे वाटायला लागतं.
प्रामाणिकपणे वाटते.
सर, आणखी एक गोष्ट महत्वाची, खरं तर आता सेवापूर्तीचा हा दिवस आज आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा दिवस आहे, स्मरणीय दिवस ठरणार आहे. यानंतर जी पुढची वाटचाल आहे ती आपण नेमकं कोणत्या क्षेत्राशी करणार आहात किंवा काय, म्हणजे कौटुंबिक जीवनाशी का व्यवसायाशी, शेती, काय असं नेमकं कोणत्या क्षेत्रात आपण काम करावं वाटतं किंवा पुढे काय भूमिका असणार आहे आपली?
मी माझ्या कुटुंबाला प्रथम प्राधान्य देणार आहे आणि जी काही मला इतरांची सेवा करता येईल ते मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन.
खरं तर सर, आपण अत्यंत महत्वाचं म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीपासून, शिक्षकी पेशेच्या प्रारंभापासून ते आज तागायत आपण आपले अनुभव शेअर केलेले आहेत, अनेक विद्यार्थ्यांना आपण घडवलेलं आहे आणि आजचा दिवस हा मला वाटतं की निश्चितच आपल्या आयुष्यातील प्रत्येकांना तो ज्यांनी शासकीय नोकरीमध्ये आहेत, कार्य करीत आहेत, अशांना कधी ना कधी आपल्याला पूर्णविराम द्यावा लागतो, कुठेतरी थांबावा लागतो आणि आज तो दिवस तुम्हाला सुद्धा आलेला आहे. आणि एकूणच आपली जी प्रतिमा आहे समाजाच्या बाबतीमध्ये, आपल्या कामाच्या बाबतीमध्ये, आपल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत जिव्हाळू आणि प्रामाणिक आणि वेळेला महत्त्व देणारे गुरुजी म्हणून एक शिक्षक म्हणून आपली प्रतिमा समाजामध्ये आहे. आपण या व्यतिरिक्त अनेक समाजातल्या छोट्या मोठ्या सामाजिक उपक्रमातही भाग नेहमीच घेत होतात. आपण आमच्याशी आपल्या जीवनातले अनेक जे अनुभव आहेत ते आमच्या रसिकासमोर मांडलेले आहात. आपलं यानंतरचं जे आयुष्य आहे ते अत्यंत आनंदाचं, उत्साहाचं आणि आरोग्य संपन्न आणि सदृढ पद्धतीने जावं यासाठी आमच्या वतीनं सुद्धा आणि सर्व विद्यार्थ्याच्या वतीनं सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि विद्यार्थ्याच्या बाजूनं या ठिकाणी ज्यांना ज्यांना आपण घडवलेलं आहे, ज्यांना एक प्रेरणा दिलेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्याच्या बाजूने सुद्धा आपल्या ऋणात किंवा कृतज्ञता व्यक्त करू इच्छितो. आपण आलात त्याबद्दल खूप खूप अगदी मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.